तर लाडू बघा कशी TV बघते. ओय TV बघ तू, तू TV बघ. ती पण TV बघते मस्तपैकी. जो तिघांचा कार्यक्रम चाललेला आहे कार्टून बघायचा. आता बघू आपण आवाज देऊ. लाडू, ए लाडू, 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 ए आकडू, ए आकडू, ए लाडू, लाडू. बापरे, एवढी मग्न झाले. आले शाणी. जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर आजचा ब्लॉग घेऊन आलेले आहे, अनार्याचा आहे फोटोशूट आहे ना. बघते माझ्याकडे अनार्या झालेले आहे. 7th month अनार्याला कंप्लीट झालेले आहेत आणि 8 मंथ तिला स्टार्ट होणार आहे. त्यासाठी तिचं फोटो सेशन तुम्हाला तर माहितीच आहे, दर महिन्याला मी तिचं फोटो सेशन करत असते. आणि तुम्हाला देखील तुमच्या बाळाचं करायचं असेल तर माझे हे फोटोशूट बघून तुम्हाला देखील आयडिया येईल काय करू शकतो, घरातल्याच वस्तूंचा वापर करून आपण कसं फोटोशूट मुलांचं करू शकतो. तर मी इथे ब्लॅक कपडे आहेत, म्हणजे टी शर्ट्स, लेगिन्स वगैरे जे काही ब्लॅक कपडे आहेत त्याच्याने मी थीम तयार केलेली आहे. आणि थोडंफार अद्वैतचे पझल्स पण मी वापरलेले आहेत इथे. तर मी ओव्हरऑल कशी थीम बनवले ते तुम्हाला दाखवते. तर ब्लॉग कंटिन्यू करा, कसं फोटोशूट होत आहे आणि अनार्या किती गोड दिसते. सध्या अनार्या तुम्हाला मी दाखवते काय करते. ही बघा लाडू, तिचं चाललेलं आहे, एकटीचंच खेळायचा कार्यक्रम चाललेला आहे. थोड्याच वेळापूर्वी ती TV सुद्धा बघत होती आवडीने. हा काय खाते? तर तुम्हाला मी दाखवते. ओवी बघा बसलेली आहे इथे. तर इथे बघा अशा पायऱ्या केलेल्या आहेत. 1 2 3 4 5 6 and last one is 7. आणि इथे 7 नंबर दाखवलेला आहे, 7 कंप्लीट झालेला आहे. आणि इथे आपण आता बायला आपण अनार्याला इथे ठेवायची आहे. तर ओव्हरऑल अशी थीम दिसते. हे बघा दिसते की नाही छान. अशी step by step by step by माझी लेक पोचलेली आहे 7व्या महिन्यापर्यंत. आणि इथे लेकानी बघा काय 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 काय, हे बघा, हे एवढं करेपर्यंत ह्यांनी एवढा पसारा केलेला आहे. आणि मला आता हे उचलायचं आहे. छान वाटतंय का, है ना? मग मस्त वाटतंय. 7 नंबर पण परफेक्ट झालेला आहे आणि ह्या पायऱ्यासुद्धा छान झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही थीम कशी वाटली, थोडक्यात आपली पटापट पटापट केलेलं आहे, तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ बघत जा, इंटरेस्टिंग ब्लॉग मी घेऊन येत असते दरवेळेस. तर असंच मला सपोर्ट करत जा. तर ब्लॉग कंटिन्यू करा. खाली बसून काढ ना.
चालू केला? तर बघा, आता अनर्याचा लुक मी आता असं तयार केलेला आहे तिला फोटोशूटसाठी.
अय्या.
आणि तिला हेअरबँड लावू आपण.
हे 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 ओ.
बसला बरोबर?
हा, नाही नाही, ते नीट लाव.
हा, चला, झालेलं आहे. बसला बरोबर?
हम्म.
चालू आहे ना कॅमेरा? बघा अनर्याचा लुक कसा दिसतोय, कशी दिसते माझी भावली. असं छान छान फ्रॉक घातलेला आहे भावलीला माझ्या. चला, आपण आता हिला तिच्या थीम मध्ये ठेवूया. चलो.
हा.
लाडू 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 लाडू. ते बघा, अशी थीम केलेली आहे. दाखव असं जवळ दाखव. लाडू. हे बघा, अशी थीम केलेली आहे. लाडू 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 लाडू. ए, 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 ओवी आवाज दे का? ओवी लाडू ढिंग चिका ढिंग चिका.
लाडू इकडे,
लाडू लाडू, इकडे बघ, इकडे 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 बघ.
ए वेदू, इकडे जा, मामाच्या इकडे जा.
हा, इकडे इकडे.
लाडू,
लाडू ए दाखव माझ्याकडे.
लाडू.
तर बघा, खूप मेहनत लागते लहान मुलांना हसवण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी. ही सगळी अशी तयारी असते, अशी हसते. लाडूला दाखव कशी हसते. आता आलेले आहेत कॅमेरा काढायला. आता साईड रे पुढे जा ना, तिथं पुढे जाऊन बसून काढायला पटापट. आधी बस, आता खाली बस, खाली बस.
जाऊ दे बाबू, बाबू नको, जीव नको घालू, जाऊ दे, बस. वेदू साईडला हो.
ए ढिंग चिक, इकडून ये ना, इकडून ये ना. कर कर, चालू कर. लाडू लाडू लाडा.
बाबू जरा सरक नाही.
बाबू, तू नको मध्ये मध्ये हात घालू. आणणार या.
जीप करा, जीप करा, जीप करा.
A few moments later.
आता बघा मी अद्वैतला जवळ घेते तर अनार्या कशी चिडते आणि अनार्याला लगेच राग येतो आणि कशी जवळ येते ते बघा. आता इकडे बसले, हा मोबाईल बघितला. आता बघा अद्वैतला मी असं घेतलंय. अगं माझ्या बाबू, अगं माझं सोनू, अरे माझा बच्चा, व दादा दादा माझा, दादा माझा, दादा माझा, दादा माझा, अरे माझा बच्चा तू, अरे माझा बच्चा तू. अरे हे बघा कशी मारेल आता त्याला, त्याला मारून मारून उठवेल आहे ना. बसले बघा कशी बसायला लागले. हा काय करते ती बघू दे ना, काय करते ती बघू दे. तू जोर नको, मी गप बस, पप्पा उठते, पप्पा उठते, शांत बस. हा हा, अगं बाई, अगं बाई, तिच्यात जोर नाही सटकते ते. थांबा, तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते काय तिची धडपड चाललेले. त्याला गुदगुल्या काय करेल, चावेल काय. काय काय ग, काय झालं बाबू, काय झालं, काय झालं? अबा दादा माझ्या, दादा माझ्या. थांब थांब, ती काय करते, नाचते काय. डंग चिकर डिंग चिकर डिंग चिकर डिंग चिकर. बाबू नाच, लाडू नाच. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे. नम्या म्या म्या कसला म्या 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 म्या. हा गोविंदा रे गोपाळा. तू नको गाणी बोलू लेकी, मी बोलते. हा गोविंदा रे गोपाळा. बाबू नाच नाचा. ढिंग चिक ढिंग चिक ढिंग चिक ढिंग चिक. आज आमच्या काकाच्या हळदीला, आज आमच्या काकाच्या हळदीला ही शास्ता ग नटून थटून लागली नाचायाला. ये ये माझा लेक तो. आता गेल्या परत ती गेल्या. हा ये माझा लेक तो. हा बघ माझा लेक. हा बघ अद्वैत. हे चल, तुझे खेमटे थंड झाले. ती बघ कुठनं तरी शिरल आता माझ्याकडे येईल. काय झालं बाबू, काय झालं बाबू? या या ये ये, हसतय. ये. हा उठव दादाला, दादाला उठव. हा दादाला उठव, उठव दादाला, दादाला उठव. मार मार दादाला. लाडू ऐ ऐ ऐ ऐ, उठव उठव दादाला, दादाला उठव, दादाला उठव, उठव दादाला, दादाला उठव. चल चल, तिला भरू दे बाबू, थंड होत. आता बघा मित्रांनो, वाजले 1:15 आणि आम्ही इथे कामं करतोय अकाउंटंटची. सर्व आमची बॅलन्स शीट वगैरे सगळे पेंडिंग आहे. तर बघा सगळे आम्ही अभ्यासाला बसलेलो आहे. एवढं आमच्यावर वर्कलोड आलेला आहे. इकडे बघा
हिच्या हातातली पेन्सिल बघा जरा, दिसते का बघा. हे बघा, हा अभ्यास अशी बघा, वही उघडते, पेन्सिल पेन्सिल घेऊन अभ्यास करतय ही.
आणि माझी आणि माझी
आणि आदवी पण अभ्यास करतय.
हे बघा.
आज तिकडे 1:15 वाजलेत, हिला झोप नाहीये.
रात्रीचे 1:15 वाजलेत पण झोप नाही कुणाला, झोप नाहीये. ती अभ्यास करते.
कशी अभ्यास करते.
हे
आणि आम्ही इथे दोघं जण बघा टॉपवर, हे बघा, आम्ही दोघं जण काम करतोय.
सोसायटीची कामं चाललेली आहेत, अकाउंटिंगची कामं चाललेली आहेत.
सोसायटीची कामं चालत आणि इकडं खूप मोठा काय बोलतात <laughs> लिहिले की ली.
बॅरिस्टर. <laughs> हो, काय अभ्यास तू हो का अभ्यास करायचा.
1:15 वाजला. ए चल ना झोपायला बाई. दे पेन्सिल दे, पेन्सिल दे, हे पेन्सिल दे.
तो तिकडे अभ्यास करतोय. त्याने ती मध्ये एक मोठी भिंत उभी केलेली आहे, त्याला पोरगी त्रास देते म्हणून.
हे बघा, ती अनार्या त्याची बुक्स घेते म्हणून त्यांनी हे केलेलं आहे, इथे ब्रिज उभा केलेला आहे.
ही आधारे त्याला त्रास देते, भिंत लावलेली आहे.
तू कर अभ्यास, कर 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 कर, ली ली लेखी ली. अयो बघा, खूप मोठा म्हणजे विचार करून ते सगळं सॉल्व करते ना आदू लाडू.
आणि मला टीचरने पेपर दिला, त्याच्यातलं रॉंग झालं ना ते परत लिहितोय. आणि उद्या पण आणि माझं.
चला कंटिन्यू.